अरे हा येतोय, पाऊस थांबलाय ना, लगेच येतो मी, नाही का? नको रे. ओय, ओय, ओय! काय तुम्हाला पण मोबाईल चोरी झाल्यावर काय करायचं माहित नाही? लगेच सांगतो. तर सर्वात आधी तुम्हाला जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवायची आणि तिथं नोंद पावती घ्यायची. आणि एवढ्यावर थांबायचं नाही बरं का. मग मोबाईल ट्रॅक आणि ब्लॉक करण्यासाठी काय करायचं हे पण लगेच सांगतो. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जायचं. तिथे तुम्हाला सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेसवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला खाली वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिसतील. त्यामध्ये Block your lost or stolen mobile हँडसेटवर click करायचं. त्यानंतर तुम्ही हरवलेला किंवा चोरी झालेला मोबाईल ट्रॅक आणि ब्लॉक करण्यासाठी पहिलं ऑप्शन निवडायचं. त्यानंतर डिव्हाइसची इन्फॉर्मेशन म्हणजेच IMEI number, company, model, bill सगळं अपलोड करायचं. त्यानंतर लॉस इन्फॉर्मेशन म्हणजे त्यामध्ये हरवल्याचं ठिकाण, राज्य, जिल्हा, जवळचे police station, police complaint number आणि आपण जी तक्रार नोंदवली आहे त्याची पावती अपलोड करायची आणि त्यानंतर तुमची माहिती भरून सबमिट करायचं. आता यामुळे काय होईल, चोर जेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये दुसरं सिम कार्ड टाकण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तो ऑटोमॅटिकली ट्रेस होईल आणि तुमचा हरवलेला मोबाईल लवकरात लवकर मिळण्यास मदत होईल. म्हणून आत्ताची व्हिडिओ तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांना पाठवा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.